सगळी म्हणतात, काय सारखं गाव गाव करत असतोयस, काय आहे तुझ्या गावात? तर शहर शिकवतं पैसा कसं कमवायचं, पण गाव शिकवतं माणसं कशी कमवायची आणि कसं जगायचं. शहरात मोठे हॉटेल असतील, पण गावातल्या चुलीवरच्या धुराच्या वासातलं अन्न एवढं भारी की फाय स्टार हॉटेल पण विसरून जाल. जर कुणाला गाव कमी वाटत असेल, ती माणसंच कमी, कारण गावामध्ये स्टेटस नसतोय, इज्जत असते. गावातल्या वाटा वाकड्या असतील, पण तिथली लोकं सरळ आहेत. आज मी जरी शहरात असलो, पण गाव मनातून कधीच जात नाही. गावातली माणसं बाहेरून फटकळ वाटतात, पण आतून लय साधे असतात. गावाचं नाव ऐकून कोणाला कमीपणा वाटत असेल, त्यांनी लक्षात ठेवा, आपण जे शहरात खातोय ते आपल्या गावाकडच्या मातीमधूनच येत असते आणि आम्ही त्याच मातीतले आहे.